नमस्कार, Rupali Kamadi Daily Recipes स्वागत आहे. आज आपण नवीन रेसिपी बनवत आहे. खूप सोपी आहे ही रेसिपी बनवण्याकरिता. बघा, छान अशी डिश बनलेली आहे. आणि आजची आपण डिश ब्रेडपासनं बनवत आहे. एक कढई घेऊया, कढईमध्ये तेल टाकूया. तेल झालं की आपण जिरा पावडर टाकूया, आलं टाकूया, थोडी हळद, धनिया पावडर. छान असं तेलामध्ये कमी गॅसवर परतून घेऊया. छान असं परतून घेतलेलं आहे. यामध्ये टाकूया लाल तिखट. लाल तिखटचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. एक वेगळी रेसिपी आपण आज बघत आहे. लाल तिखट टाकल्यानंतर लगेच गॅस बंद करून देऊया आणि सगळा मसाला आपल्याला कमी गॅसवरच परतून घ्यायचा आहे, कारण तिखट जळायला नाही पाहिजे. तिखट टाकलेलं आहे, परतून पण झालेलं आहे. आता मी इथे आलू बॉईल करून घेतलेले आहे. आलू छान असे मॅश करून टाकूया. बटाटा छान असा मॅश करून टाकलेला आहे. यामध्ये टाकूया आमचूर पावडर. आमचूर पावडर टाकल्याने छान अशी चव येत असतं. चवीनुसार मीठ टाकूया. मीठ तिखटचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. छान असा मसाला पूर्ण बटाट्याला लावून घेऊया. छान असं मिक्स करून घेऊया, जेणेकरून मसाला पूर्ण बटाट्याला लागायला पाहिजे. छान असा मसाला लागलेला आहे बटाट्याला. वरून आपण कोथिंबीर टाकूया आणि मिक्स करून घेऊया. छान असा मसाला बनवून तयार आहे. आता आपण डिश बनवूया. बाजूला मसाला थंड होण्याकरिता ठेवूया आणि आपण आता डिश बनवण्याची तयारी करूया. ब्रेड घेतलेला आहे. ब्रेडचा बाजूचा भाग कापून घेऊया. ब्रेडचा बाजूचा भाग कापून घेतलेला आहे, तो वाया जाणार नाही. त्याचा आपण ब्रेड क्रम्स बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकतो. बघा, छान असं ब्रेडचा बाजूचा भाग कापून घेतलेला आहे. एका पातेल्यामध्ये पाणी घेऊया. यामध्ये ब्रेड भिजवून घेऊया.
छान असं पाण्याने हाताने ब्रेडचे ब्रेडला जे पाणी लागलेलं आहे ते काढून घेऊया. पूर्ण पाणी काढायचं या प्रकारे. आता आपण छान असा मसाला बनवलेला आहे. याला गोल आकार पण देऊ शकतो किंवा वेग तुम्हाला जो आकार द्यायचा असेल तो आकार तुम्ही देऊ शकता. ब्रेड पाण्याने भिजवून घेतलेला आहे, त्यामध्ये छान असा बटाट्याचा मसाला बनवलेला आहे तो पॅक करून घेऊया ब्रेडमध्ये. पूर्ण छान असं पॅक करायचा जेणेकरून ब्रेडमध्ये आपण मसाला भरलेला आहे तो तेलामध्ये सोडल्यानंतर बाहेर निघाला नाही पाहिजे. पुन्हा दुसरा ब्रेड मी पाण्यामध्ये टाकलेला आहे. ब्रेडचे पाणी काढून घ्यायचे आणि आलू बटाट्याचा मसाला जो घेतलेला आहे तो यामध्ये बघा. आता मी दुसरा आकार देऊन ही डिश बनवत आहे. छान असा आता आपण मसाला ब्रेडमध्ये पॅक करून घेऊया. छान पॅक करायचं म्हणजे तेलामध्ये आपण सोडणार आहे तर मसाला बाहेर निघायला नाही पाहिजे. बघा छान असे डिश पॅक करून घेतलेली आहे. खूप सोपी आहे बनवायला. फक्त जेव्हा आपण मसाला ब्रेडमध्ये भरत असतो तर भरताना या प्रकारे भरायचा की तेलामध्ये सोडल्यानंतर बटाट्याचा मसाला आहे तो बाहेर निघायला नाही पाहिजे. खूप सोपी आहे ही डिश बनवण्याकरिता आणि खायला पण खूप चविष्ट लागतं. सहज आपण ही डिश घरी बनवू शकतो. बघा छान असे पूर्ण डिश मी बनवून घेतलेले आहे. बघा छान अशी डिश बनलेली आहे. खूप छान लागतं ही डिश खाण्याकरिता. बनवून बघा आणि कमेंट करून सांगा की की डिश कशी बनलेली आहे. बघा छान अशा या प्रकारे मी पूर्ण डिश पॅक करून घेतलेले आहे. छान ब्रेडमध्ये छान आलूचा मसाला भरून घेतलेला आहे. आता आपण तेलामध्ये ही डिश तळून घेऊया. तेल गरम असायला पाहिजे आणि मीडियम गॅसवर आपल्याला ही डिश पूर्ण तळून घ्यायची आहे. तेल गरम झालं की आपण डिश तेलामध्ये सोडूया आणि छान असा ब्राऊन कलर येतपर्यंत डिश तळून घेऊया.
बघा छान असं एका बाजूनी तळून झालेली आहे डिश. छान असा ब्राऊन कलर येतपर्यंत पूर्ण डिश मी तळून घेत आहे. या प्रकारे तुम्ही नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe. Bye bye.